महामार्ग चौपदरीकरणात जमिनी गेलेल्या लोकांचे प्रश्न आजही निकाली लागलेले नाही आहेत. न्याय निवाडे तसंच मोबदला देण्याचं काम दिरंगाईनं चालू आहे. हे किती दिवस चालणार? निश्चित वेळ ठरवा आणि लोकांचे प्रश्न सोडवा, अशा सूचना वजा इशारा भाजपा आमदार नितेश राणे यांनी प्रांताधिकारी वैशाली राजमाने यांना दिलाय. मार्चपर्यंत तरी सर्व प्रकरण निकाली काढून जनतेचे प्रश्न सोडवले नाही तर जनतेसाठी टोकाची भूमिका घ्यावी लागेल, असा इशाराही त्यांनी यावेळी दिलाय.
आमच्या इथे जे नॅशनल हायवे 66 जे काय काम सुरू आहे, कॉन्ट्रॅक्टर असो किंवा नॅशनल हायवेचे जे काय अधिकारी आहेत, आपलं काम पूर्णतः करण्यावर एकदम अंतिम टप्प्यावर आलेले आहेत. पण तरीही आताही किमान 200च्या वर प्रकरणं इकडच्या ह्या कणकवली तालुक्याच्या लोकांची अशी आहेत ज्यांनी आपल्या जमिनी शासनाला, केंद्र सरकारला दिलेल्या आहेत जेणेकरून हायवे बनवावा, पण आताही त्यांना त्यांच्या हक्काचा मोबदला मिळालेला नाही आहे. कुठे हायवेच्या कामामुळे त्यांचं नुकसान झालेलं आहे. मग हे सगळी प्रकरणं प्रांत कार्यालयाकडून वेळेत सोडवली पाहिजे, नाहीतर वारंवार आम्ही अशा बैठका घेतो, वारंवार आम्हाला तारखा दिल्या जातात, पण कुठेही प्रश्न सुटत नाही. म्हणून प्रांत मॅडमला आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मी एवढीच विनंती केली आहे की काहीतरी टाईमलाईन ठरवा की एवढ्या वेळामध्ये, उदाहरण मार्चपर्यंत वेळ घ्या, पण ही सगळीची सगळी ही 200 प्रकरणं जी आहेत ते संपून टाका, जेणेकरून हे जे काय फेऱ्या मारण्याचे जे काय प्रकरण होतात ते बंद होतील. आणि दुसरी जी एक भीती मी व्यक्त अशी केली आहे की आता ह्या कॉन्ट्रॅक्टरचं काम पूर्ण होण्यासाठी आलेलं आहे. एकदा तो काम पूर्ण झाला तर मशीन घेऊन आपल्या आपल्या राज्यामध्ये ते दुसऱ्या प्रकल्पाला करण्यासाठी निघून जातील. मग हे सगळे ग्रामस्थ आमचे अडकतील. आणि मग वर्षानुवर्ष जसं देशामध्ये आपण ऐकतो की प्रकल्प पूर्ण होतात पण लोकांचे लाभ लोकांना भेटत नाही, असं कुठलंही उदाहरण आमच्या कणकवलीमध्ये घडू नये अशा पद्धतीची चर्चा आमची प्रांतांबरोबर झालेली आहे. मॅडम तशा सकारात्मक आहेत, पण मॅडमच्या जे काय डिपार्टमेंटने जे काय त्यांना मदत केली पाहिजे ती मदत होत असताना दिसत नाही आहे. म्हणून वेळेत ही सगळी प्रकरणं पूर्ण करा एवढं मी त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. मार्चपर्यंत प्रकरणं पूर्ण झाली नाहीत तर आम्हाला कदाचित वेगळा मार्ग स्वीकारायला लागेल.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.